नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी आपण पाहत आहोत talathi bharti सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवत आहोत. आज आपण पाहणार आहोत प्रश्नपत्रिका क्रमांक चौदा. या अगोदर आपण तेरा प्रश्नपत्रिका या आपल्या यूट्यूब चॅनलवर सोडवलेल्या आहेत. तुम्ही त्या जर पाहिलेल्या नसतील तर आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर जाऊन त्या पाहू शकता. सोबतच AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे अपडेट्स या मिळत राहतील. प्रश्न पहिला आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पहा, पर्याय पहिला आहे विश्वास पाटील, शिवाजी सावंत, सुहास शिरवळकर, रणजित देसाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, शिवाजी सावंत. पहा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत हे आहेत. त्याचबरोबर शिवाजी सावंत यांच्या अनेक कादंबऱ्या आणि पुस्तके साहित्य आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये युगंधर युगंधर त्याचबरोबर छावा हे एक आपल्याला महत्त्वाचे साहित्य आपल्याला पाहायला मिळते. या साहित्यावर भरपूर वेळा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हे साहित्य देखील शिवाजी सावंत यांचे अतिशय महत्त्वाचे साहित्य आहे. आणि एकोणावीसशे त्र्याऐंशी साली पार पडलेल्या बडोदा बडोदा या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष शिवाजी सावंत हे होते. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या धरणाला मोडक सागर धरण असेही म्हटले जाते? पर्याय आहेत वैतरणा धरण, उजनी धरण, वीर धरण आणि चांदोली धरण. मोडक सागर धरण असे कोणत्या धरणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, वैतरणा धरण. वैतरणा धरण हे ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवर असलेला एक तलाव आहे आणि या तलावातून मुंबईला पाणी पुरवठा होतो. मुंबई मुंबईला पाणी पुरवठा या धरणातून होतो. तसेच विशेष अभियंता नानासाहेब मोडक नानासाहेब मोडक यांच्या नावावरून या धरणाला मोडक सागर धरण असे नाव देण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा कुठून सुरू केली? पर्याय आहेत चौरी चौरा, अहमदाबाद, खेडा आणि चंपारण्य. दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा ही कोठून सुरू केली होती?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार, चंपारण्य. दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी चंपारण्य या ठिकाणाहून सत्याग्रह यात्राही सुरू केली होती. एकोणावीसशे सतरा साली एकोणावीसशे सतरा साली बिहारच्या चंपारण्य जिल्ह्यातील गांधीजींच्या नेतृत्वाखाली सत्याग्रह या ठिकाणी झालेला होता. हा सत्याग्रह चंपारण्य सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. तसेच गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारतात झालेला हा पहिला सत्याग्रह होता. त्यामुळे पर्याय क्रमांक चार चंपारण्य सत्याग्रह त्यामुळे पर्याय क्रमांक चार चंपारण्य हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅश मध्ये आश्रय घेतला. पर्याय आहेत तिबेट, काश्मीर, नेपाळ आणि रंगून. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. पहा, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅशमध्ये आश्रय घेतला. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, नेपाळ. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर नानासाहेबांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला होता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सूचक यू एन डी पीने प्रकाशित केलेल्या मानव विकास निर्देशांकाचे नाही? पर्याय आहेत अर्भक मृत्यूदर, जन्माच्या वेळी अपेक्षित आयुर्मर्यादा, शालेय शिक्षणाची अपेक्षित वर्ष आणि दरडोई उत्पन्न. या ठिकाणी आपल्याला यू एन डी पीने प्रकाशित केलेल्या मानव विकास निर्देशांकाचे कोणते सूचक नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अर्भक मृत्यूदर. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने मार्च दोन हजार एकवीस मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली होती? या ठिकाणी पहा, आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या योजनेबद्दल हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत मिशन शक्ती योजना, नंदादेवी कन्या योजना, मुख्यमंत्री लाडली योजना आणि महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. या ठिकाणी पहा, ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाने मार्च दोन हजार एकवीस मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला होता आणि महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना हे ते आप-, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर या योजनेची सुरुवात केव्हा केली असा प्रश्न देखील आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर पहा, आठ मार्च आठ मार्च दोन हजार एकवीस या दिवसापासून या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. तसेच आठ मार्च हा आपण महिला दिन म्हणून साजरा करतो, त्यामुळे महिला दिन या दिवशी ही योजना सुरू करण्यात आली आहे.
पुढील प्रश्न आहे, एकतीस मार्च दोन हजार वीस रोजीनुसार महाराष्ट्रात एकूण स्थापित वीज निर्मिती क्षमता किती वॅट होती? या ठिकाणी पहा, महाराष्ट्रातील आपल्या स्थापित वीज निर्मिती क्षमता आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. पर्याय आहेत तीस हजार एकशे चौदा, छत्तीस हजार सहाशे चौवेचाळीस, चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि बेचाळीस हजार पाचशे बावीस. या ठिकाणी आपल्याला एकतीस मार्च दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार स्थापित वीज निर्मिती क्षमता किती वॅट होती या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, छत्तीस हजार सहाशे चौवेचाळीस मेगावॅट. छत्तीस हजार सहाशे चौवेचाळीस मेगावॅट एवढी आपल्याकडे वीज निर्मिती क्षमता ही होती. महाराष्ट्र पहा, महाराष्ट्र हे वीज निर्मितीत भारतातील सर्वात आघाडीचे राज्य आहे. देशामध्ये निर्माण होणाऱ्या एकूण विजेच्या पंधरा टक्के निर्मिती ही आपल्या एकट्या महाराष्ट्रात होते. पंधरा टक्के वीज निर्मिती आपल्या एकट्या महाराष्ट्रात होते. तसेच दोन हजार वीस पर्यंत महाराष्ट्रात एकूण स्थापित वीज निर्मिती क्षमता ही छत्तीस हजार सहाशे चौवेचाळीस एवढी मेगावॅट एवढी होती. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताकडे किती लांबीचे आंतरनिर्देशीय जलमार्ग आहेत? पर्याय आहेत चौदा हजार पाचशे किलोमीटर, दहा हजार चारशे पन्नास किलोमीटर, पाच हजार किलोमीटर आणि तीन हजार चारशे पंचेचाळीस किलोमीटर. या ठिकाणी पहा, आपल्याला आंतरनिर्देशीय जलमार्ग आपल्याला विचारलेले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, चौदा हजार पाचशे किलोमीटर. पहा, भारताकडे चौदा हजार पाचशे लांबीचे आंतरनिर्देशीय जलमार्ग आहेत, ज्यामध्ये नद्या, खाड्या, बॅकवॉटर, कालवे यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. आणि भारतीय आंतरनिर्देशीय जलमार्ग प्राधिकरण याची स्थापना ही एकोणावीसशे शहाऐंशी एकोणावीसशे शहाऐंशी या वर्षी झालेली आहे. आणि शिपिंग आणि नेव्हिगेशनसाठी आंतरदेशीय जलमार्गाचा विकास आणि नियमनासाठी या संस्थेची स्थापना ही करण्यात आली होती. या ठिकाणी चौदा हजार पाचशे किलोमीटर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या कोणत्या कलमांतर्गत नमूद केल्या आहेत? कोणत्या कलमांतर्गत नमूद केलेल्या आहेत? या ठिकाणी आपल्याला पर्याय देण्यात आलेले आहेत कलम दोनशे ऐंशी, कलम तीनशे वीस, कलम तीनशे वीस, कलम तीनशे ऐंशी आणि कलम एकशे एकावन्न. या ठिकाणी पहा, आपल्याला संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या या ठिकाणी कोणत्या कलमांतर्गत येतात असा प्रश्न विचारलेला आहे. आणि संघ लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी या संस्थेबद्दल आपल्याला प्रश्न विचारलेला आहे.
पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे वीस. कलम तीनशे वीस मध्ये यू पी एस सीच्या कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या या आपल्याला सांगण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन कलम तीनशे वीस हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? पहा, पर्याय आहेत तेवीस, सत्तावीस, पंचवीस आणि एकवीस. आपल्याला महाराष्ट्रामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस. या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत, याचं आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका दोन हजार बावीस दोन हजार बावीस मध्ये घेण्यात आलेली टी सी एस मार्फत घेण्यात आलेली ही प्रश्नपत्रिका आहे आणि तेव्हाच्या आकडेवारीनुसार हे आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस. त्यानंतर पहा, नेमकीच इचलकरंजी या नगर परिषदेला महानगरपालिकेचा दर्जा देण्यात आलेला असून इचलकरंजी महानगरपालिका ही आपल्या महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका बनलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस. पुढील प्रश्न आहे, तत्वार्थ सूत्र हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला आहे? पर्याय आहेत तामिळ, कन्नड, संस्कृत आणि तेलुगू. तत्वार्थ सूत्र हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, संस्कृत. तत्वार्थ सूत्र हा ग्रंथ संस्कृत या भाषेमध्ये लिहिलेला आहे. हा ग्रंथ आचार्य उमास्वामी यांनी हा ग्रंथ जैन ग्रंथ लिहिलेला आहे, ज्यामध्ये प्राचीन जैन धर्माबद्दल आपल्याला माहिती मिळते. तसेच हा ग्रंथ जैन धर्मातील सर्वात प्राचीन आणि सर्वात अधिकृत ग्रंथ मानला जातो. त्यामुळे या ठिकाणी तत्वार्थ सूत्र हा ग्रंथ संस्कृत भाषेत लिहिलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राजाने सेतुबंधची रचना केली? पर्याय आहेत विंध्यशक्ती, हाल, प्रवरसेन आणि हर्षवर्धन. या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, सेतुबंध या ग्रंथाची रचना कोणत्या राजाने केलेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्रवरसेन. प्रवरसेन दुसरा या राजाने सेतुबंध या ग्रंथाची रचना ही केली होती. या ठिकाणी पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून कोणाला संबोधले जाते? या ठिकाणी पहा, कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून कोणाला संबोधले जाते असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत पुरंदरदास, हरिपाल, क्षेत्रांजा आणि कृष्णदेवराय.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, पुरंदरदास. कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून पुरंदरदास यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य योद्धे आणि महाराष्ट्रातील जिल्हे यांची कोणती जोडी अचूक आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन जोड्या देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांपैकी आपल्याला अचूक जोडी ही ओळखायची आहे. पहा, छत्रपती प्रतापसिंह कोल्हापूर जिल्हा आणि चिमासाहेब सातारा जिल्हा. आता यापैकी आपल्याला अचूक जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. पर्याय आहेत एक आणि दोन यापैकी नाही, केवळ एक, केवळ दोन आणि एक आणि दोन दोन्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन यापैकी नाही, म्हणजे दोन्हीही आपलं या ठिकाणी चूक असणार आहेत. आपल्याला या ठिकाणी बरोबर जोडी निवडायची होती, परंतु या ठिकाणी दोन्ही जोड्या या चुकीच्या असणार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात औद्योगिक विकास मंडळाची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पहा, पर्याय आहेत एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे अठ्ठावन्न, एकोणावीसशे छप्पन्न आणि एकोणावीसशे साठ. महाराष्ट्रात औद्योगिक विकास मंडळाची स्थापना केव्हा झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे बासष्ट. महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ही एक ऑगस्ट एकोणावीसशे बासष्ट या वर्षी झाली होती. एक ऑगस्ट एकोणावीसशे बासष्ट या वर्षी औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ही झालेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, नगर परिषदांच्या निवडणुका दर डॅश वर्षांनी घेतल्या जातात. पर्याय आहेत सहा, पाच, तीन आणि चार. नगर परिषदांच्या निवडणुका या किती वर्षांनी घेतल्या जातात असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, पाच वर्षांनी. पहा, नगर परिषदांच्या निवडणुका या दर पाच वर्षांनी घेतल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत एकोणावीसशे पस्तीस, एकोणावीसशे सदोतीस, एकोणावीसशे तेहतीस आणि एकोणावीसशे एकतीस. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे पस्तीस. या ठिकाणी पहा, एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस, एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस या दिवशी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. तसेच भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही R B I R B I act एकोणावीसशे चौतीस एकोणावीसशे चौतीस या कायद्यानुसार झालेली आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे पस्तीस हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोण पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाही? या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे की पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य खालीलपैकी कोण नाही? पर्याय आहेत सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, गट विकास अधिकारी आणि पंचायत समिती अध्यक्ष. आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर देखील नक्की करा. या ठिकाणी पहा, पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य कोण नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, गट विकास अधिकारी. पहा, गट विकास अधिकारी हे पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुख असून त्यांची नियुक्ती ही राज्य शासनामार्फत होत असते. त्यामुळे गट विकास अधिकारी हे पंचायत राज पद्धतीचे निर्वाचित सदस्य नसतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? या ठिकाणी पहा, आपल्याला भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? पर्याय आहेत मकालू, नंगा पर्वत, नामचा बरवा आणि कांचनगंगा. या ठिकाणी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, कांचनगंगा. पहा, या ठिकाणी दिलेल्या पर्यायांपैकी कांचनगंगा हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच हिमालयातील सर्वात उंच पर्वत हे माउंट एव्हरेस्ट असून त्याची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस एवढी आहे आणि कांचनगंगा या पर्वताची उंची ही आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर एवढी आहे. या ठिकाणी दिलेल्या पर्यायांपैकी कांचनगंगा हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस आहे, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्यानंतर पहा, आपल्याला प्रश्न पुस्तक आणि लेखक यावर विचारलेला आहे. सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारलेले आहेत. पर्याय आहेत स्वामी दयानंद सरस्वती, गोपाल हरी देशमुख, स्वामी विवेकानंद आणि यापैकी नाही.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, स्वामी दयानंद सरस्वती. या ठिकाणी पहा, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक स्वामी दयानंद सरस्वती हे आहेत. स्वामी दयानंद सरस्वती यांचे सत्यार्थ प्रकाश सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक अठराशे पंच्याहत्तर अठराशे पंच्याहत्तर या वर्षी प्रकाशित झाले होते आणि या पुस्तकामध्ये सुधारणावादी विचारांची मांडणी करत धार्मिक श्रद्धांचा तुलनात्मक अभ्यास स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे होते आजचे वीस प्रश्न, जे की आपण T C S T C S मार्फत घेण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडविलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.